बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्याच्या वन परिक्षेत्रातील रोहिणखेड शिवारात शेख आसिफ शेख कालू यांच्या शेतातील 40 ते 50 फूट खोल विहिरीत एक बिबट्या पडल्याची माहिती 25 फेब्रुवारी रोजी स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आली. या संदर्भात स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ वन विभागाला माहिती दिली. विहिरीत पडलेल्या या बिबट्याला रेस्क्यूसाठी बुलढाणा वन विभागाच्या पथकाला घटनास्थळी पाचारण करण्यात आले. वन विभागाच्या अथक प्रयत्नानंतर अखेर खोल विहिरीत पडलेल्या या बिबट्याला बाहेर काढून ज्ञानगंगा अभयारण्यात सोडण्यात आले आहे. बुलढाणा DFO Saroj Gawas, ACF Ashwini Apet यांच्या मार्गदर्शनाखाली मोताळा वन परिक्षेत्र अधिकारी KD Padol, Santosh Jadhav, Raj Sirsat, rescue team shooter Sandeep Madavi यांच्यासह वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी या रेस्क्यू ऑपरेशनमध्ये सक्रिय सहभाग घेतला होता. MCN news Marathi करिता प्रतिनिधी रवींद्र शिरस्कार सह शेख अजीज, बुलढाणा.